सरपंच santosh deshmukh प्रकरण अंगलट आल्यानंतर आणि चार्जशीटमधील फोटो बाहेर आल्यानंतर dhananjay mundeंनी अखेर राजीनामा दिला. पण देशमुखांच्या हत्येमुळे संपूर्ण मराठवाडा मराठा विरुद्ध वंजारी या जातीय संघर्षात धुमसतोय. आधीच निवडणूक प्रचाराच्या काळात मराठवाड्यातील दोन्ही समाजाच्या अस्मिता टोकदार झाल्या होत्या. याचा परिणाम निवडणुकीच्या निकालावरही पाहायला मिळाला. प्रत्येक घटनेला जातीय चष्म्यातून पाहिलं गेलं. सरपंच santosh deshmukh Maratha समाजाचे आणि मारेकरी वंजारी समाजातून येत असल्यामुळं दोन्ही समाजातील विखार आणखीनच वाढला. मनोज जरांगे पाटलांनी भर स्टेजवरून मराठा समाज ती जातच शिल्लक ठेवणार नाही असं चिथावणीखोर वक्तव्य केलं. तर दुसऱ्या बाजूला वंजारी समाजातूनही अनेक कडव्या आक्रमक प्रतिक्रिया माध्यमातून बाहेर आल्या. पण देशमुखांच्या या हत्येला जातीच्या चष्म्यातून नाही तर केवळ गुन्हेगारीच्या चष्म्यातून पहा अशी मागणी देशमुखांचे कुटुंबीय एकीकडे करत असताना दुसऱ्या बाजूला काही लोकांकडून या घटनेचा कास्ट फॅक्टर मुद्दामून धुमसत ठेवला जातो. वंजारी आणि मराठा समाजात सरपंच santosh deshmukh प्रकरणात विष कालवण्याचं काम नक्की कोण करतंय? देशमुखांच्या मृत्यूला खरंच जातीचा रंग देणं योग्य आहे का? सगळं सविस्तर सांगतोय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणानं महाराष्ट्र हादरला. नुसता हादरला नाही तर या हत्येच्या घटनेनं महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारण ढवळून निघालं. या प्रकरणी आरोपपत्रही दाखल झालं आणि आता आरोपीच्या कौर्याचा सर्वात मोठा पुरावा देखील हाती आला. santosh देशमुखांची हत्या करतानाचे फोटो हाती आले. माणसाच्या रूपातला हैवान कॅमेरानं कैद केला. हे फोटो अतिशय भीषण होते. कोणत्याही सहृदय व्यक्तीला विचलित करतील असेच हे फोटो. हे फोटो पाहून हा आपलाच महाराष्ट्र आहे ना असा प्रश्न प्रत्येकाला पडल्याशिवाय राहणार नाही. पण santosh deshmukh Maratha समाजाचे होते तर मारेकरी वंजारी समाजाचे होते ही गोष्ट पुन्हा एकदा हायलाइट करून काही समाजकंटक या निमित्तानं मराठवाड्यात आपल्या राजकीय स्वार्थासाठी जातीचं विष कालवण्याचं काम करतायत. अनेक जण याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करतायत. अगदी सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मनोज जरांगे मस्साजोगमध्ये गेले आणि माझ्या समाजाचा माणूस मारला म्हणून त्यांनी या विषयाला जातीय वळणावर नेऊन ठेवलं. त्यानंतर अनेक आंदोलनं, मोर्चे निघाले. खरं तर या आंदोलनाचा उद्देश होता तो सरपंच santosh deshmukh यांना न्याय मिळवून देण्याचा. पण या व्यासपीठावरून अनेकदा जातीय भूमिका घेतल्याचे प्रसंग समोर आले. जरांगे पाटलांनी केलेलं वक्तव्य वंजारी समाजात उमटलेले पडसाद उभ्या महाराष्ट्रात उमटले. मधल्या काळात सरपंच santosh deshmukh यांच्या प्रकरणाचा लढा त्यांच्या कुटुंबाच्या नेतृत्वाखाली चालवला गेला. त्याचंच यश म्हणून आज मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण या प्रसंगातही काही जण जाणून बुजून दोन्ही समाजातील जातीय संघर्षाला पेटवण्याचा प्रयत्न करतायत. अनेक जण तर याकडे एका गुन्ह्याच्या दृष्टिकोनातून न पाहता केवळ जातीच्या फिल्टर न पाहतायत. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मराठा आणि वंजारी समाजाला झुंजवत ठेवणं आणि त्यातून आपल्या राजकीय पोळी भाजण्याचा पद्धतशीर कार्यक्रम आजही अनेक जण करतायत. यावरच किरण माने यांनी अशा जातीयवादी माणसांच्या नांग्या ठेचून सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणावर सर्वात महत्त्वाचं स्टेटमेंट केलंय.
सोशल मीडियावर व्यक्त होताना किरण माने म्हणाले की बहुजनांनो, संतोष देशमुखला न्याय मिळवूनच द्यायचा असेल तर पहिल्यांदा जात दूर ठेवा. मीडियामधून अचानक संतोषच्या मृत्यूचे व्हायरल झालेले फोटोज हे अनाजीपंथी कपट असू शकतं. बळी पडू नका. आपण जाती जातीत लढलो तर जुलमी सत्तेचा फास आणखीन आवळला जाईल. कमकुवत पडत चाललेल्या कोरटकरी सोलापूरकरी गिधाडांना बळ देण्यासाठी आपल्यात फूट पाडण्याचा कट असू शकतो. एवढंच लक्षात ठेवूया की खून झालेला एक तुमच्या माझ्यासारखा माणूस होता आणि मारेकरी माजोरड्या सत्ताधाऱ्यांचा वरदहस्त असणारा होता. बास. वर्तमानात आपल्याला भोवताली याच दोन जाती आहेत, सामान्य माणूस विरुद्ध सत्तेतले नराधम. याच दोन जातीत सध्याचा संघर्ष सुरू आहे, हे मेंदूत कोरून घ्या, असं किरण माने म्हणाले. किरण माने अजून म्हणालेत की मेलेला मराठा विरुद्ध मारणारे वंजारी अशी कळ ठरवून लावली जाते. गुन्हेगारांच्या म्होरक्याला वाचवण्यासाठीच ते कारस्थान आहे. एक सत्य समजून घ्या की याच मारेकरी नराधमांनी याच बीडमध्ये अनेक वंजाऱ्यांचाही बळी घेतलाय. म्हणजेच ते जातीच्या नाही तर सत्तेच्या कैफात धुंद आहे. या खुन्यांपासून ते कोरटकरपर्यंत सगळे एका माळेतले मणी आहेत. त्यामुळे संतोष देशमुख प्रकरणात बोलताना मराठा वंजारी अशा जातीवरून कमेंट करू नका. फक्त ज्या सत्ताधाऱ्यांच्या बळावर त्यांनी हे निर्घृण कृत्य केलं त्या सत्ताधाऱ्यांना टार्गेट करा, असं आवाहन देखील किरण मानेंनी यावेळेस केलं. बीड हे अत्यंत प्राचीन समृद्ध वारसा असलेले ऐतिहासिक गाव आहे. त्याला हिनवण्यासाठी बिहारची उपमा देऊ नका. खुद्द महात्मा गांधींनी सत्याग्रहात संपूर्ण भारतातून जे पहिले 6 सत्याग्रही निवडले त्यात बीडचे हिरालाल सुखलालजी कोटेचा होते. पानिपतात हरल्यानंतर निजामशाहीला पराभूत करून मराठ्यांमध्ये पुन्हा नवचैतन्य आलं ते याच भूमीत. याच बीडमध्ये 100 वर्षांपूर्वी अत्यंत दानशूर असलेल्या धोंडोजी किसन यांनी मुस्लिम बांधवांसाठी स्वखर्चानं मशीद बांधून दिली होती. तो परिसर आजही धोंडीपुरा या नावानं ओळखला जातो, असेही किरण माने म्हणाले. अशा बीडला गुन्हेगारीचा कलंक लावणं हे मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे. बीड हा महाराष्ट्राचा अभिमान होता. पुढे राहावा असं वाटत असेल तर जातपात बाजूला ठेवा. santosh deshmukh प्रकरणात कोण आहेत, त्यांना कोणाचा वरदहस्त आहे हे जगजाहीर आहे. त्या सगळ्यांना अटक होऊन शिक्षा झाली पाहिजे यावर जोर द्या, असं म्हणून किरण माने यांनी मात्र सत्ताधाऱ्यांना झोडपून काढलं. मराठवाड्यात उफाळून आलेला हा मराठा विरुद्ध वंजारी संघर्ष आता दोन्ही समाजाचं सांस्कृतिक नुकसान करतोय. त्यामुळे हा दोन जातींमध्ये नेमका वाद कोण पेटवतोय, त्यांना यातून काय साध्य करायचंय याचा मोरख्या देखील आपण शोधला पाहिजे. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या घटनेनंतर उफाळून आलेल्या या मराठा विरुद्ध वंजारी संघर्षावर तुमचं मत काय, त्या मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय विषय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.